एक संशय आणि अख्खं आयुष्य उद्ध्वस्त झालं. नमस्कार मित्रांनो, मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News मधून आज एक अश्रू अनावर करणारी, अंतर्मनाला हादरवणारी घटना तुमच्यासमोर मांडत आहे. दिनांक 20 जुलै 2025, पाचोरा शहरातील श्रीकृष्ण हाऊसिंग सोसायटी, सकाळी 4 वाजताची वेळ. घरातच कुणीतरी मदतीसाठी किंचाळत होतं, पण आवाज आतच दडपून गेला. मयत प्रियंका खुशाल भदाणे, वय 25. फक्त पत्नीच्या चारित्र्यावरच्या संशयामुळे तिचा निर्घृण खून झाला. पोटावर आणि गळ्यावर चाकूचे वार आणि दोन निष्पाप चिमुकल्या डोळ्यांनी हे सारं पाहिलं. दोन मुलं, 8 वर्षाचा आणि 5 वर्षाचा, आईच्या रक्ताच्या थारोळ्यात पडलेलं मृतदेह आणि बाजूला आत्महत्येचा प्रयत्न करणारा वडील. ही मुलं रडत बाहेर आली आणि शेजाऱ्याच्या पायाशी आणि मग काय, धावपळ सुरू झाली. जय मल्हार अँब्युलन्सचे किशोर लाहोरे यांनी तात्काळ रुग्णालयात नेलं, पण डॉक्टरांनी सांगितलं येण्यापूर्वीच मृत्यू झाला. मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन पुरावे गोळा करण्यासाठी आपल्याला दिसत आहे. पती पत्नी हे मूळचे गोंदेगाव, निंभोरा, तालुका सोयगाव येथील रहिवासी होते. पाचोऱ्यात येऊन जारगाव परिसरात 2 महिन्यापासून भाड्याने राहत होते. पती मिस्त्री आणि सेंटरिंग काम करत होते. सवाल असा आहे, हे थांबणार कधी? मानसिक आरोग्य, संवादाचा अभाव, चारित्र्यावरचा संशय, पुरुषप्रधान अहंकार या गोष्टी आज घराघरात जीव घेत आहे. प्रियंका गेली, पण तिचे दोन चिमुकले लेकरं, त्यांचं आयुष्य कोण सांभाळणार? हे फक्त प्रियंकाचं आयुष्य नव्हे, ही संपूर्ण समाजाची हार आहे. आज प्रियंका, उद्या कोण? आपल्या आजूबाजूला अशा घटनाचं प्रमाण वाढतंय. त्या थांबवण्यासाठी आपल्याला बोलावं लागेल, प्रश्न विचारावा लागेल, संवाद साधावा लागेल. मित्रांनो, ही बातमी शेवटपर्यंत बघा, शेअर करा, कारण कोणाचं तरी घर अजूनही वाचू शकतं. प्रियंका, तुझ्या आत्म्यास शांती लाभो, पण समाजाला डोळे उघडायला लावणं ही तुझ्या मृत्यूची किंमत असेल. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.